नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रीमती दीपाली किसनराव पाटील, श्री नारायणदास रामदास प्राथमिक विद्यामंदिर इंदापूरमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठीमधील आम्ही जाहिरात वाचतो हा घटक अभ्यासणार आहोत. पाठ्यपुस्तकातील पान नंबर आहे 45. चला तर मग पाहूया आम्ही जाहिरात वाचतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्हाला काही जाहिरातींचे नमुने दिसत आहेत. आपल्या घरी दररोज वर्तमानपत्र येतं. वर्तमानपत्रात भरपूर जाहिराती असतात. वर्तमानपत्रासोबत पाम्पलेट्स येतात, त्यामध्ये देखील जाहिराती असतात. किंवा आपण कुठे बाहेर फिरायला गेलो तर रस्त्यांवरती मोठे मोठे बॅनर दिसतात, त्यामध्ये देखील जाहिराती असतात. पण आपण या जाहिराती नुसत्या वाचतो आणि सोडून देतो, त्या बाबतीत कधीही विचार करत नाही, हो की नाही? मग या जाहिराती आपल्याला का दिलेल्या असतील किंवा आपल्यापर्यंत का पोहोचवल्या असतील याचा विचार आपण कधीच केला नाही. आपल्या अभ्यासक्रमात यासाठीच आम्ही जाहिरात वाचतो हा घटक समाविष्ट केलेला आहे. जाहिरात का देतात याचं कारण असं आहे की कोणतीही एखादी वस्तू असेल, एखादा चित्रपट असेल, एखादा संगीताचा कार्यक्रम असेल किंवा एखादा डान्सचा शो असेल, या गोष्टींचे महत्त्व काय आहे हे आपल्यापर्यंत पोहोचावं. या गोष्टी आपण वापरल्यामुळे किंवा एखादा कार्यक्रम आपण पाहिल्यामुळे आपल्याला फायदे काय होतात किंवा याची वैशिष्ट्ये काय आहेत हे आपल्यापर्यंत पोहोचल्यामुळं आपण जास्तीत जास्त लोक त्या वस्तू वापरू किंवा ते प्रोग्राम पाहू असा या जाहिरातीमागचा उद्देश असतो. आता स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या जाहिराती आहेत. त्यामध्ये काही वस्तूंच्या जाहिराती आहेत, काही घरांच्या जाहिराती आहेत किंवा एखाद्या दुकानाचा ओपनिंग झाला आहे त्याची जाहिरात आहे. का दिलेली आहे? का तर आपण जास्तीत जास्त लोक त्याचा उपभोग घेऊ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती जाहिरात पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोक त्याचा फायदा घेतील यासाठी ही जाहिरात दिलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्या पाठ्यपुस्तक पान नंबर 45 वरची ही जाहिरात आहे. प्रथम मी तुम्हाला जाहिरात वाचून दाखवते. आम्ही जाहिरात वाचतो. या मुलांनो या रे या, लवकर सारे नाटक पहा. धमाल विनोदी बालनाट्य माशाचं घोरणं पाहायला विसरू नका. चौकस चिंगी आणि घोरणारा मासा. उद्या शनिवार दिनांक 22 एप्रिल दुपारी 3:30 वाजता. स्थळ रंगकला नाट्यगृह रेणापूर. लेखक आहेत योगेश डिखळे, दिग्दर्शक रजनी चिपलकट्टी, निर्माती लता वानखेडे, कलाकार 22 तडाखेबाज बालकलाकार आणि घोरणारा मासा. तिकीट विक्री नाट्यगृहावर रात्री 8 वाजेपर्यंत. आजच तिकीट खरेदी करा. दर रुपये 50, 30. प्रत्येक तिकिटावर एक चिवडा पाकिट चक्क मोफत. ही बघा रेणापूरच्या वर्तमानपत्रात आलेली ही जाहिरात आहे. ही जाहिरात आपण आता वाचली. यानंतर या जाहिरातीवरचा स्वाध्याय आपण पाहूया.
स्वाध्याय पहा. प्रश्न पहिला, जाहिरात कशाची आहे? उत्तर, जाहिरात बालनाट्याची आहे. प्रश्न दुसरा, बालनाट्याचे नाव काय आहे? बालनाट्य कोणत्या दिवशी आहे? उत्तर, बालनाट्याचे नाव चौकस चिंगी आणि घोरणारा मासा. बालनाट्य शनिवार दिनांक 22 एप्रिल दुपारी 3:30 वाजता आहे. यानंतर प्रश्न तिसरा, या नाटकाचे दिग्दर्शन कोणी केले आहे? उत्तर, या नाटकाचे दिग्दर्शन रजनी चिपलकट्टी यांनी केलेले आहे. प्रश्न चौथा, नाटक कोणासाठी आहे ते कशावरून कळते? उत्तर, नाटक लहान मुलांसाठी आहे आणि जाहिरातीच्या सुरुवातीलाच या मुलांनो या रे या आणि धमाल विनोदी बालनाट्य असे लिहिले आहे, त्यावरून नाटक लहान मुलांसाठी आहे हे कळते. प्रश्न पाचवा, ज्या दिवशी वर्तमानपत्रात जाहिरात आली त्या दिवशी कोणता वार व तारीख असेल ते कशावरून कळते? उत्तर, ज्या दिवशी वर्तमानपत्रात जाहिरात आली तो दिवस शुक्रवार 21 एप्रिल असेल, कारण जाहिरातीमध्ये उद्या शनिवार दिनांक 22 एप्रिल असा उल्लेख केलेला आहे. प्रश्न सहावा, आजच तिकीट खरेदी करा असे जाहिरातीत कशामुळे सांगितले असेल? उद्या तिकीट खरेदी केले तर चालेल का? उत्तर, उद्या तिकीट खरेदी केले तर चालणार नाही, कारण तिकीट विक्री नाट्यगृहावर रात्री 8 वाजेपर्यंत आजच आहे. प्रश्न सातवा, सुमी तिकीट घ्यायला गेली. तिकीट देताना तिथले काका म्हणाले, येताना टोप्या घालून या. त्यांनी टोप्या घालून यायला का सांगितले असेल? उत्तर, बालनाट्य एप्रिल महिन्यात होते आणि तेही दुपारी 3:30 या वेळेत होते आणि एप्रिल महिन्यात कडक उन्हाळा असतो. येताना मुलांना ऊन लागू नये म्हणून टोप्या घालून यायला सांगितले असेल. प्रश्न आठवा, प्रत्येक तिकिटावर चिवडा पाकीट मोफत मिळणार आहे. तुम्हाला चिवडा आवडतो का? चिवडाऐवजी काय मिळालेले तुम्हाला जास्त आवडेल? मुलांनो, याचे उत्तर तुम्ही स्वतः लिहायचे आहे. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही लिहायचं आहे. हा स्वाध्याय सुंदर अक्षरात वहीत सोडवा. धन्यवाद.